Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
DSP चौकात दोन युवकांवर धारदार शस्त्रांनी हल्ला. हिंदुत्ववादी संघटनांच्या तरुणांची आणि पदाधिकाऱ्यांची जिल्हा रुग्णालयात गर्दी. अहिल्यानगरमध्ये आज 1 मे रोजी रात्री अंदाजे 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास DSP चौक परिसरात भीषण घटना घडली. ओंकार महेश बीडकर राहणार तोफखाना आणि दर्शन अभय बोरा राहणार सराफ बाजार या दोन युवकांवर सुमारे 10 ते 15 अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच हिंदुत्ववादी संघटनांनी जिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांचा शोध सुरू केलाय. हा हल्ला नेमका कशामुळे झाला, यामागे इतर काही कारण आहे का, याचा तपास सुरू आहे. मात्र शहराच्या मध्यवर्ती घडलेली ही घटना संतापजनक आहे. सदर घटनेचा तपास भिंगार कॅम्प पोलीस करतायत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.